नमस्कार ताईनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पोषण ट्रॅकवरती अपडेट कसं करायचं A to Z process आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. ताईनो, poshan tracker हे 21.5 नवीन अपडेट आले. आता नवीन अपडेट कसे करायचं A to Z process आपण या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. खाली ब्लॅक पट्टीमध्ये तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसत असेल त्या ठिकाणी प्रेस करा, बेल आयकॉन प्रेस करा. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. सुरुवातीमध्ये प्ले स्टोअरवरती जायचं. तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर तुम्हाला poshan tracker असं सर्च करायचं. poshan tracker सर्च केल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन दिसणार आहे या ठिकाणी, अपडेट. आता हे आपल्याला अपडेट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. अपडेट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पूर्ण इथे डिटेल दिसेल, काय काय अपडेट झालं ते सर्व डिटेल तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. तर आपल्याला फर्स्ट ऑप्शन आहे बघा, new authentication login modules has been the introduce. आता हा ऑप्शन आपल्याला अपडेट करायचं आहे. खाली दोन दिले बघा, बेनिफिशरी लॉग इन आणि तिसरं face capture process has been आणि फोर आहे मायनर बग फिक्सेस. आता हे मागच्या आपण 2, 3, 4 नंबरचे हे सर्व पाहिलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपल्याला एक नंबरचं ऑप्शन अपडेट करायचं आहे, new authentication login modules has been introduce 21.5. Poshan tracker open केल्यानंतर तुम्हाला असं दोन ऑप्शन दिसणार या ठिकाणी. आता कोणत्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे तर बघा, अंगणवाडी वर्कर्स आणि बेनिफिशरी सिटीजन्स. आता बेनिफिशरी सिटीजन्ससुद्धा हे लॉग इन करून ट्रॅक करू शकता पोषण ट्रॅकला. तर आपल्याला कोणत्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे ते एक नंबर ऑप्शन आहे अंगणवाडी वर्कर, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला poshan tracker असं दिसणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला poshan tracker अपडेट करायचं आहे. इथे कुठेही तुम्हाला ऑप्शन दिसत नाही. अपडेट कसे करायचं तर आपल्याला या ठिकाणी कोणत्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, आपल्याला फॉरगेट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. बघा, लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं युजर ID आणि पासवर्ड मागेल. तुम्हाला लक्षात नसेल युजर ID आणि पासवर्ड तर तुम्ही लॉग इन करू शकणार नाही. तर तुम्ही अपडेट करण्यासाठी आपल्याला फॉरगेट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचं पेज दिसणार आहे. आता या ठिकाणी बघा, फॉरगेट MPIN. आता आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, मोबाईल नंबर फिलअप करायचा आहे. बघा, मोबाईल नंबर जो तुमचं पोषण ट्रॅकरमध्ये लॉग इन असेल, रजिस्टर असेल, तोच मोबाईल नंबर या ठिकाणी फिलअप करायचा आहे. मोबाईल नंबर फिलअप केल्यानंतर गेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचं पेज दिसणार आहे. आता या ठिकाणी बघा, तुमचं OTP आलं असेल तुमच्या मोबाईलमध्ये, काहींना मग OTP येत नाही, वेट करायचं तर वेट किती मिनटं करायचं आहे तुम्हाला? 4 मिनटं करायचं आहे, वेट करायचं. बघा, वेट केल्यानेच तुम्हाला तुमचं OTP नक्कीच येणार आहे. 4 मिनटं कंप्लीट होतात, तुमचं OTP येऊन जाणार आहे. ते OTP तुमच्या मोबाईलमध्ये बघायचं आहे आणि या बॉक्समध्ये OTP fill up करून द्यायचं आहे. OTP fill up केल्यानंतर तुम्हाला पुढचं व्हेरीफाय प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचं पेज दिसणार आहे. आता हे बघा, या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, MPIN set करा. म्हणजे काय असतं, हे सिक्युरिटी आहे. आपण जसं मोबाईलला पासपोर्ट ठेवत असतो किंवा एखाद्या ॲप्लिकेशनला किंवा एखाद्या फोल्डरला पासपोर्ट ठेवलेला असतो, तसंच आपल्याला या ठिकाणी काय करायचं, पोषण ट्रॅकरला पिन कोड ठेवायचं आहे. बघा, एकदम सोपा पिन कोड द्यायचं नाही. या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला, या बॉक्समध्ये तुम्हाला पिन कोड तुमचं स्वतःचं तयार करायचं आहे आणि ते लक्षात राहील असं तयार करायचं आहे. लक्षात राहत नसेल तर तुम्ही एक नोटबुकमध्ये सेव्ह करून ठेवा. हा पिन कोड कोणालाच द्यायचं नाही. तर हे सिक्युरिटी आहे, तर सिक्युरिटीमुळे आपल्याला सिम्पल 1 2 3 4 5 असं टाकायचं नाही. हे सिम्पल पासवर्ड आहे. तर आपल्या पद्धतीनं आपलं मोबाईल नंबर, आधार नंबर, जसं तुमच्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पिन जनरेट करायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, तुमच्या पद्धतीने 4 डिजिट या ठिकाणी फिलअप करायचं आहे. 4 डिजिट फिलअप केल्यानंतर MPINच्या पुष्टी करा. आता जसं तुम्ही 4 डिजिट या ठिकाणी फिलअप केलं आहे, तसंच तुम्ही या ठिकाणी तोच पिनकोड या ठिकाणी तुम्हाला फिलअप करून द्यायचं आहे. या चारही बॉक्समध्ये फिलअप केल्यानंतर सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सादर करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं पोषण ट्रॅकर अपडेट झालं आहे सेविका ताईनो. आणि तुमचं पोषण ट्रॅकर अपडेट झाल्यानंतर बघा 21.6 नवीन अपडेट आले. 21.6 नवीन अपडेट का आलं, तर याच्यावर रिझन काय आहेत, कारण काही अंगणवाडी सेविका ताईंनी अपडेट केलं होतं, पण त्यांचं पुन्हा अपडेट करायला लावलं होतं, त्याच्यामुळे त्यांचं अपडेट झालं नाही आणि 21.6 येऊन गेले. तर ती हीच प्रोसेस सेम टू सेम करायचं आहे आणि पुन्हा अपडेट करून घ्या. ज्यांचं अपडेट झालं नसेल त्यांनी अपडेट करून घ्या, कारण अपडेट केल्याशिवाय तुमचं पोषण ट्रॅकवरती कुठलंही काम करता येणार नाही. तर व्यवस्थित तुम्ही स्टेप बाय स्टेप फॉलो करून तुम्ही तुमचं पोषण ट्रॅकर अपडेट करून घ्या. ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.